नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो 3843 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याची आवक मित्रांनो 4 क्विंटलची, तर किमान दर होता 2200 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याची आवक मित्रांनो 2000 क्विंटलची, किमान दर होता 1480 रुपये, कमाल दर होता 3176 रुपये व सर्वसाधारण दर होता 2950 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवकात मित्रांनो 6100 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळी कांद्याच्या आवकात मित्रांनो 7000 क्विंटलची, किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर होता 2601 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या आवकात मित्रांनो 11,500 क्विंटलची, तर किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3402 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.